प्रफुल्ल पटेल यांनी जी काय केले ती गाढव चूक आहे असं आम्ही मानतो. छत्रपती शिवाजी राजांचा जिरेटोप हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेटसुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा जिरेटोप घालण्याची हिंमत कशी झाली प्रफुल्ल पटेलांची, आणि सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा तो जिरेटोप परिधान कसा केला असा आमचा प्रश्न आहे. तुम्हाला आठवत असेल तर दिल्लीमध्ये एका पुस्तक प्रकाशनमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये सन्माननीय मोदीजींना असा जिरेटोप फक्त काल्पनिक चित्रच रंगवला होता, तरी त्याला सुद्धा पक्षातनं काढला होता. आता भारतीय जनता पक्ष हे कसं मांडते हे सुद्धा आमचा भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं, एवढा निर्लज्जपणा, एवढी लाचारी तुमच्यामध्ये का येते? उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे. जर गुन्हा दाखल होत असेल तर हिंदू महासंघ गुन्हा दाखल करेल. फक्त प्रफुल्ल पटेलांनी नाही, त्यांच्यावर प्रेम असणाऱ्या राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी सुद्धा याविषयी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. फक्त माफी मागून चालणार नाही, प्रफुल्ल पटेलांवर कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.